नमस्कार, Maharashtra Live.in मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या डीपी प्लॅनच्या रस्त्यांचे पुन्हा अतिक्रमण काढण्यात येणार आहे. हो, मागील जून 2025 पासून शहरातील मुख्य रस्त्यांचे अतिक्रमण व अनधिकृत बांधकाम करण्याचे काम सुरू होते. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मालमत्ता हटवण्यात आली. त्या रस्ते बनवण्याचा तो प्लॅन आहे, त्याच्यामध्ये पथदिवे व वेगवेगळ्या सुविधा देण्याच्या बाबतीत हे कारवाई सुरू आहे. त्याचाच एक भाग आता निवडणुका संपल्या, निवडणुका संपल्यानंतर आता पुन्हा त्या अतिक्रमणाची कारवाई सुरू होणार आहे. त्या अंतर्गत शहरातील 8 प्रमुख रस्त्यांवरचे अतिक्रमण काढण्यात येणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने चंपा चौक ते जालना रोड हे बहुप्रतीक्षित असलेला रस्ता पुन्हा रुंदीकरण करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये येणारे सर्व मालमत्ता काढण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दिल्ली गेट ते T point, Harsul T point ते हर्सुल, सेवन हिल ते भाजीवालीबाई उस्मानपुरा इथपर्यंतचा जो रस्ता आहे तोही रुंदीकरण करण्यात येणार आहे. त्याच्या आसपासचे सगळे जे आहे अतिक्रमण ते काढण्यात येणार आहे. सातारा परिसरातील रेणुका माता मंदिर ते सातारा परिसर, कांचनवाडी ते कांचनवाडी परिसरातील गट क्रमांक 42 नक्षत्रवाडी वाडी धुळे महामार्ग, तसेच लॉ विद्यापीठ या सर्व भागातील जे मुख्य रस्ते आहेत त्या रस्त्या शेजारील अतिक्रमण काढण्यात येणार आहे. याविषयी आज महानगरपालिका प्रशासक व आयुक्त जी श्रीकांत यांनी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन याविषयी सूचना दिल्या. या बैठकीत पोलीस विभागाचे DCP Pankaj Atulkar व रत्नाकर नवले यांची उपस्थिती होती. यामध्ये संबंधित प्रभागातील वार्ड अधिकारी व त्या भागातील पोलीस निरीक्षक यांनी त्या रस्त्याची पाहणी करावी व त्यानंतर 10 दिवसाचे अवधी देऊन पोलीस प्रशासनाला अवधी देऊन प्रोटेक्शन मागावं व अतिक्रमण काढण्यात यावे अशा सूचना देण्यात आल्या. त्यामुळे आता आगामी काळामध्ये या मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण काढण्यात येईल, तसेच अनधिकृत बांधकामही काढण्यात येईल. काही दिवसापूर्वी लोकांना वाटलं होतं की आता अतिक्रमणाची कारवाई थांबेल, यानंतर कोणत्याही प्रकारचे पाडापाडी होणार नाही, परंतु आता लवकरच ही कारवाई सुरू होणार आहे. पाहत रहा या आणि अशाच बातम्या Maharashtra Live.in.